NANDURBAR बाजार समितीमध्ये आता बाजरीचा हंगाम संपण्यात आल्याने आज आवकात मोठ्या प्रमाणात घट झाली आहे. दरवर्षी यापेक्षा यावर्षी बाजार समितीत बाजरीची आवक मोठ्या प्रमाणात घटली आहे. मागील 2 महिन्यात फक्त 15,000 क्विंटल एवढीच बाजरीची आवक बाजार समितीत झाली आहे. अवकाळी पावसामुळे मोठ्या प्रमाणात बाजरी पिकाचं नुकसान झालं असल्याने गेल्या वर्षीच्या तुलनेत यावर्षी बाजरीची आवक कमी प्रमाणात बाजार समितीत झाली आहे. आज बाजार समितीत रोज 150 ते 200 क्विंटल एवढी आवक होत असून 1800 ते 2300 पर्यंत भाव बाजरीला मिळत आहे. आता हंगाम शेवटच्या टप्प्यात आला असल्याने 15 जूनपर्यंत बाजरीची आवक राहील असा अंदाज बाजार समितीकडून वर्तवण्यात आला आहे. बाजार समितीत गावरान आणि उन्हाळी बाजरीची आवक होताना दिसत आहे. 8 दिवसात बाजरीची आवक 50% घटल्याने येणाऱ्या काही दिवसात 100 ते 200 रुपयांनी भाव वाढण्याचा अंदाज व्यापाऱ्यांकडून वर्तवण्यात आला आहे.
बाजरीसह इतर सर्वच धान्याची आवक या पाण्याच्या अभावी या मागील 2 महिन्यात कमीच झालेली आहे. तरी त्यातल्या त्यात बाजार समितीमध्ये या मागील 2 महिन्यात बाजरी ही साधारणतः 15,000 क्विंटल विक्रीस आलेली आहे. आणि बाजरीचा भाव जर आपण बघितला तर 1800 2000पासून तर 2300 रुपयापर्यंत बाजरी बाजार समितीमध्ये विक्री होते. साधारणतः 2150 ते 2200च्या दरम्यान बाजरीचे भाव स्थिर आहेत. सध्या बाजार समितीमध्ये 150-200 क्विंटल 4-5 वाहनांमधून बाजरी विक्रीला येत आहे आणि भाव 200च्या जवळपास स्थिर आहे. आवक आता शेवटच्या टप्प्यात असून आता वाढण्याची शक्यता नाही आहे. तीच आवक साधारणतः 15 जूनपर्यंत राहण्याची शक्यता आहे.
Loknayak news.